नमस्कार मित्रांनो, आता आलो मी रामफळीच्या झाडावर. रामफळ काढण्यासाठी आईने मला लयच अर्जंटमध्ये झाडावर लावलं, कारण तिला इथून चालली होती, एक रामफळ पाखराने खाल्लेलं दिसलं आणि एक लय लाल दिसलं, म्हणजे तिला वाटलं असं पिकलं काय की, पण ते पिकलेलंच होतं. मग वर आलो झाडावर, दोन ते रामफळ काढले पिकलेले दोन, मग बाकी दोन तीन काढले जे म्हणजे लाल लाल झाले होते ना, तर म्हणजे गुलाबी कलर झाले होते ना, तर ते काढले दोन तीन आणि आता बास केलेत. हे बघा असे हे रामफळ आहे ना, तर हे पण आले काढायला. मग मी खालून पण आता 2-4 दिवसाचे आपल्याला काढायचे झाले तरी हे एक काढतोच, 2-4 दिवस खायला. हा कोणतं हे होय, हे हे बरं थांब बघतो, थांबा. हे आता अगोदर आईकडे टाकतो. धर आहे आई. आई आता इथंच झाडातून जागा सापडून सापडून येणार खाली. तर बघ तिथं आई, आता बघतो कॅच येते का आईला. दोन हातानं धर ना आई, बरं धर एक नी एक, बरं आईला कॅच एक नी होय घेतली ना परफेक्ट, आईला बी कॅच येते. तर ह्याच्या बाजूचं माहित होतीस काय, थांब. तर हे अरे सगळंच खाल्ले ना बघा, अरे हे तर सगळंच खाल्ले पाखरं, ह्याच्यामध्ये काही राहिलंच नाही. जाऊ दे, सगळं खाल्लेलंच होतं. परत हे पण काढायला आले, पण आता 5-6 रामफळ काढलेत ना, मग हे नंतर काढता येते, कारण एकदम पिकल्या बी कोणी खात नाही. आणि मला काय होतं, जास्त वेळ भेटत नाही ह्याला, म्हणजे झाड व्हायला जास्त वेळ भेटत नाही ना कामामुळं, त्याच्यामुळं सारखं सारखं येणं होत नाही. ते आई हे बी काढतोच रे, जाऊ दे, हे आलंय काढायला, परत पुन्हा वर येणं होत नाही. हे असं मोडायचं काढायचं, परत आईकडे द्यायचं, आई धर. सोडू का? जागेवर सोडणार आहे हो. धरलं बाबा आईने हातात. चांगले रामफळ आहेत तर इथं 7-8 आहेत इथं, हे परत वरती काही रामफळं, तिकडं वर शेंड्यात एक आहे, ते पाखराने टोकरले. पण न ग मला जाताच येणार नाही, माझं बोट आहे ना बोटाच्या समोर आहे ना, तर बोटाच्या टोकाला, तर ते वाला पाखराने खाल्लंय थोडंसं वरच्या बाजूने, पण इतक्या वर मला जाताच येणार नाही, त्यामुळे ते राहून द्यायचं. जे मला काढता येत नाहीत ना ते मी पाखरासाठी ठेवतो. बाकीचे इथले तर काढले 2-4. चला आणखीन कुठे आहेत का बघतो, कुठं आहेत का पुढे तिकडं, आणि मग उतरतो खाली. ह्याला पाहिजे पाणी. धर ह्यो डब्बा ह्याला पाण्याला लहान पडतो बरं का. आता त्याला सकाळी त्या बकेटमध्ये पाणी ठेवलं होतं, तर ती त्याने पाणी पिल्यावर सांडली. परत आता ह्याच्यात ते पाणी पित नाही, पण दिवसभर राहीन ते छोटं, जरा लांब ठेवतो म्हणजे सांडणार नाही ते. त्याला बास होते पाणी. मला आज जायचं आहे काटवातल्या शेतात, आपल्या तिकडं कामं चालू आहेत ना, तर आजच्या दिवस मी तिकडंच जाणार आहे काटवातल्या शेतात बैल घेऊन. इकडं गायला ठेवलं खायला, ह्या लय खराब झाली गाय अशात.
ते फाटाच मोडन.
फाटेच मोडा लागतात, काढा काढा आलो हार्वेस्टिंग आलो.
नाही नाही. आता ना हे सगळे खात्यात जर्शी हे ह्यांना नेपेर आणि भुसा दोन्ही मिक्स करून टाकले. इकडं बैल खात्यात, इकडं ह्यांना खायला ठेवलं होतं कॅरेटमध्ये सगळ्याला. पण आता ह्यांना सोडायचा टाईम झाला आहे. ह्यांना आता तहाना लागले असते, ह्यांना सोडायचा टाईम झाला. हे असं कॅरेटमधलं खाऊन घेतलं, जिथं राहिले ना तर तिथलं खात्यात कॅरेटमधलं. पप्पा आता लाकडं बांधायला लागलेत त्यांच्या गळ्यात. तर मला जायचं काटवल्या शेतात. आई थोडीशी अद्रक वेचायच राहिली ना, तर अद्रक वेचायला जाणार आहे आई. पप्पा जनावर घेऊन जाणार आहेत. भैया तळ्याकडल्या शेतात बटाट्याला पाणी देतोय. का मारलं से तो मध्ये एक दोन लाकडं राहिले होते बांधायचे सीताचं आणि हे हिचं काय नाही हिचं शुभश्रीचं, तर त्यांचे मी लाकडं बांधून घेतलेत. आता थोड्या वेळात ह्यांना मोकळं सोडतो. हे आता गेलं ना पहिलं पाणी पिणार जाऊन आपल्या काटवा शेजाऱ्यांचा हौद आहे ना, तर तिथं पाणी पिणार हे गेलं की. कारण का आता त्यांनी घरी खाल्लेलं आहे ना भुसकट आणि नेपेर. ह्यांना पण नेपेरची आणि भुसकटाची मिक्स कुटी टाकली होती, पण हे पण काय करतात, शोधून शोधून नेपेरची कुटी आत वर खातात, असं करतात. तर इथं ह्या मोकळ्या जेवढ्या गावरान आहेत ना, गावरान गायातली आता फक्त एकच गाय गाभण आहे, ती म्हणजे ही वृंदा गाभण आहे. बाकी ह्या पण येतात हिटवर, ती सीता आणि ही हिटवर येते. शुभश्री पण येत असेल, काय लक्षात नाही घे तिच्यावर, पण येत असेल शुभश्री पण. आणि आली नसेल ना तर आता येई नसते हिटवर, कारण तिचं वय बी झालं आहे, तब्येत बी बरी. राणी राणी लईच कडू आहे राणी बरं का. असली तिचं माणसाकडेच लक्ष असतं, ज्यावेळेस माणसाचं लक्ष नसतं ना ती बरोबर पीक खाते. ए पिल्या सरक तिकडं. पिल्यासाठी आलोय गवत घेऊन, त्याला इथे सावलीत टाकतो गवत खायला. एकदमच एवढं टाकलंय आता, तर ते अर्ध खाईन अर्ध तुडवितो पायानी, पुन्हा बसतं गावतावर. पण काय ना आता मला जायचं थोडं वेळाने काटून आत, म्हणलं त्याला एकदा टाकून घ्यावा, म्हणजे दिवसभर पण आवाज लावायचा नाही. तर ना ह्यो साखळदंड आहे ना, ह्यो माझ्या हातात आहे आता पोत्यावर आहे, तर ह्यो मोत्यासाठी आणला आपण. तर मोत्याला बांधून ठेवायचं. लय कुठं बी फिरवतो ना तळ्यावर, भैयाला गावात दिसला होता एक दोन वेळेस, मी तळ्याकडे गेलतो त्यावेळेस तळ्यावर होता. मग ते इकडे, ते जर तिकडे गेला बाहेर तर मग इथली राखण कोण करायचं, म्हणून त्याला आता साखळदंडनी बांधून ठेवायचं तिकडं सावलीत. इथं म्हणजे तिकडं झाडाखाली बांधून ठेवायचं सावलीला. बैलाचं खाऊन झालं का? झालंय सर्जन तर नीट काही खाल्लं नाही.
आता बैलगाडी घेऊन चाललो मी काटवनात. काटवनातल्या शेतात आलोय, बैलांना झाडाखाली बांधले आणि मी आलो आता आपल्या शेतात. तर काटवनात दोन कामं सोबतच आहेत. आपल्याला आऊत पण आणायचं आहे. अर्ध्याच्या वरून शेत आहे ना माझ्या पाठीमागं, तर पाठीमागल्या शेताला आऊत आणायचं आणि आहे हे शेत आहे ना ज्याच्यात आपण बाजरी पेरली, तर त्या शेताला चालू आहे भिजवायचं. तर पाणी चालू आहे समोरच्या बाजूला. तर मला दोन्ही काम करायचे, म्हणजे आऊत बी हाणायचे आणि दारे बी धरायचे. त्याच्यामुळे मी अगोदर बैल बांधले, अगोदर पाणी बघतो, कारण मी आत्ता चालू आहे. ह्याच्या अगोदर पप्पा जनावर घेऊन आलेत ना, तर पप्पांनी आतापर्यंत दारे बघितलेले जनावर चारत चारत. मग आता मी बघतो. तर पाणी तिथून असं आलं इकडं, परत इकडनं गेलं इकडं, परत हे असं पुढं चालू आहे, इकडं असं चालू आहे भिजायचं आणि खालीपर्यंत भिजले वाटतं शेवटपर्यंत. परत ह्या पाटातून इकडं आले पाणी. तर इथून वरचं, इथून हुसासापर्यंत ना तेवढं अंतर पप्पांनी भिजवले. म्हणजे पप्पांनी सकाळी मोटरसायकलवर आले होते, दारं लावून गेले, परत मग ते दारं जनावरं आणेपर्यंत राहिले. मग पप्पा जनावर घेऊन आले ना गाया, मग त्यावेळेस बदललं पप्पांनी. मग इकडं खालच्या कडेला लावलंय. तर आता बघतो इकडं कुठवर भिजायचं चालू आहे. हे चालू आहे इकडं भिजायचं, परत इथं, परत इकडून पाणी गेलं शेवटला तिकडं खाली. परत असाच पाट मी कुठं शेवटला नेला होता, तर ते पाटाने पाणी शेवटला साचलंय थोडंसं. तर आता मी काय करतो, दार बदलतो व्यवस्थित, एवढा सारा भिजवून घेतो, मग परत आऊत धरतो, मग आऊत आणतो थोडंसं, मग परत बैलांना थोडी विश्रांती देतो, मग परत थोड्या वेळाने यायचं दाऱ्याकडं, मग परत येऊन तिकडच्या वरच्या कडेला दारं लावायचं. परत ह्या रानाच्या खाली जे रान आहे ना, तर त्याच्यात मका पेरली काल, तर त्याच्यात बी थोडं पाणी गेलं, अर्धं पाणी ह्याच्यात आहे, इकडं बी पाणी चालू आहे, पण ते लास्टला जाऊन बरोबर तिकडं भिजन. ते ते जाऊ द्या, आता मी हे वरचंच पाणी बघतो. ते शेवटचं राहिलं भिजलं. मी काय केलं, पाणी दोन भागात केलं, इकडच्या पाटात अर्धं घेतलं आणि इकडच्या पाटाने अर्धं घेतलं, म्हणजे कसं मला पाणी कंट्रोल होईल. दोन बगळे बी आले तिथं रानात. मग हे असं हळूहळू भिजते. थोडं पाणी असेल ना तर <coughs> मुरत पाणी मुरत मुरत भिजतं. चला तर ते पण दार मधल्या बाजूला लावतो कुठंतरी.
तर आऊत थांबवलं इथं, थोडंसं आऊत थांबवून आऊत थांबवलं. आता एकदा दाऱ्याकून जाऊन येतो. तर आपल्या इथं मध्ये हुसास आहे बरं का, हे आपल्या तळ्यावरून पाणी आलेलं आहे. हे जे पाणी येतं आहे ना, हे तळ्यावरून पाणी आलेलं आहे. तर इथून एक समोरचा भाग दिसून हा खालचा भाग आहे आणि इथून जो बैल दिसतात ना, तर इकडचा वरचा भाग आहे. तर आपण खालच्या भागात हायब्रिड बाजरी पेरली आणि नंतर हायब्रिड बाजरीचं बी संपल्यामुळं परत मग आपण जे घरी बी होतं ना, तर ते घरचं बी पेरलं आहे. मग घरचं पण हायब्रिड आहे का गावरान आहे मला माहीत नाही, मी विचारलंच नाही आईला. पण बैल उभे आहेत ना, तर तिकडं आपण घरचं बी पेरलेलं आहे. तर अगोदर पेरले, मग मी त्याला आता आऊत हाणून घेतोय आणि हे इकडं चालू आहे भिजवायला. तर थोडं आऊत हाणून आता दारे बघून येतो कुठं चाललंय पाणी काय. तर बघा, हे असा कार्यक्रम होतो दाऱ्याचा. तिकडून जे मी अर्ध पाणी दोन भागात घेतलं होतं ना, इकडं अर्ध आणि तिकडं अर्ध, तर ते तिकडचं अर्ध मी ज्यावेळेस दारे लावली ना, तर त्यावेळेस असं जात होतं तिकडच्या बाजूला. पण नंतर मी गेलो तर परत हे पाणी इकडं आलं आणि दोन्ही पाणी एक झाले, दोन्ही पाणी एक होऊन तिकडे गेलेत. तर बघतो पुढी पण व्यवस्थित भिजतंय का पुढी बी. इकडं परत इथून लयच मोठं पाणी ना, चला जात आहे व्यवस्थित भिजत, शेवटला नाही गेलं आणखीन. आता चला थोड्या वेळाने येतो. आता दोन्ही पाणी एक झालेत ना, होऊ देतो, आता काय करत नाही मी, कारण की व्यवस्थित भिजते शेवटला जाऊन, त्यामुळे काय अडचण नाही. रान लयच कडक आहे ना, वापसा नाहीच म्हणजे लय कडक झालं, त्याच्यामुळे जड जात आहे आहोत, नुसतं व्हायब्रेशन होत आहे पायाला. रान कडक झालं ना लय, तर निब्बा रान आहे ना, तर त्याच्यामुळे बैलाच्या खांद्याला बी त्रास होतो, म्हणजे त्यांच्या खांद्याला सारखं व्हायब्रेशन होतं आणि व्हायब्रेशन म्हणजे जास्त व्हायब्रेशन होतं मोठालं, तर त्याच्यामुळं खांद्याला पण त्रास होतो बैलाच्या लय.
ताव उभा केलंय, आता येतो एकदा दारे बघून. तर दारे बघतो, ते मला वाटतं दोन्ही पाणी एक झालेत ना, तर त्याच्यामुळे ते कडीला गेलं असेल. तरी आता जाऊन बघतो, कडीला गेलं असलं तर ठीक आहे, नसलं कडीला गेलं तर थोडा वेळ तिथंच थांबतो. कडीला गेलं असेल तर मग दुसरीकडे दारे लावतो. मग हे दोन्ही दारे आहेत ना वेगवेगळे लावतो. दारं जायला आणखीन बराच वेळ आहे, तोवर माझं पाळीच होईन आणखीन थोडं. बगळा काय बघत असेल की मला वाटतं एकच बगळा आहे, जे दोन होते त्याच्यातला एक गेला, एकच राहिलाय. तर त्याच्यामुळे मला वाटतं किडे कमीच वाटते आपल्या शेतात, म्हणजे इकडच्या शेतात किडे कमी असते, ते किडे जास्त असते ना तर तो दुसरा तरी थांबला असता. आला आला दुसरा आला. आहेत किडे आहेत राव, इकडं कुठं माग झाडा कुठं बसला असेल तर किडे आहेत ना. हे काय काळे पाखरं बी येतात, बघुले लय चालेत राव. आता काय इकडं आहेत असेच वरवर. आता आवत हाणायचं झालंय, आता मी आवत सोडणार आहे. सगळं आवत हाणायचं झालंय, फक्त पाटं काढायचं राहिलेत, तर ते मी दुपारून पाटं काढणार आहे. म्हणजे आता जेवण वगैरे करणार आणि नंतर पाटं काढणार. मी एक उलटं काम केलंय, तर ते असं की जोपर्यंत ऊन होतं ना तोपर्यंत आवत हाणलं. आणि आत्ता टाईम किती झाला आहे सांगतो, आत्ता 2:45 वाजलेत, 3:30 वाजलेत. तर आता मी आवत सोडणार आहे, म्हणजे आता ऊन कमी होणार आहे 4 वाजता, तर मी आता आवत सोडणार आहे. म्हणजे आवत हाणायचंच झालं, मी सगळं आवत उन्हातच हाणलं. आता दारं बघतो, सगळं आवत तर मी उन्हातच हाणलं. काय होतं 3 वाजेपर्यंत ऊन आहे ना लय कडक असतं, कडक ऊन राहतं 3 वाजेपर्यंत, आणि 3च्या नंतर ऊन कमी होतं. मी बैलांची बी उगाच उगाच बेजारी केली, म्हणजे कशासाठी, अगोदर आवत हाणून घ्यावं म्हटलं, मग नंतर पाणी थांबतंय नाही थांबतंय, मग उभं राहून जर दार धरावं लागले नंतर तर मग परत 3च्या नंतर पाणी पण थांबलं नसतं आणि आवत बी हाणायचं, मग दोन्हीपैकी एकच काम करावं लागलं असतं. मग त्याच्यामुळं मग मी दोन्ही कामं करून घेतले. आता आलोय पाणी बघायला, पाणी बघतो आता कुठं भिजलंय काय. आणखीन शेवटला पाणी गेलंच नाही, तरी बी एकदा शेवटला जाऊन येणारच आहे मी की कसं पाणी काय. पाणी बघा असं चाललंय, अर्ध तिकडून आले, अर्ध ते दोन्ही तिथं मिळून परत हे असं झालंय पाणी, हे असं भिजलं इकडं, परत इकडं खाली एवढं भिजले. हे काटवातलं शेत आहे ना, तर हे म्हणजे काळे मातीचं शेत आहे ना, तर हे पाणी लय घेतं शेत. फक्त जिथं आवत आणलं ना तर तिथं जरा मुरुम आहे, नाही तर इकडं मग हे काळं शेत आहे ना तर हे पाणी लय घेतं. आणि ह्या चिखलात आहे ना पाय बी लय खोल रवत ह्या चिखलात असे, आणि शेत बी पाणी वगैरे घेतं. आणखी अर्धा तास पाणी राहील इकडं, मग तोपर्यंत मी जेवण वगैरे करून घेतो. आता डब्यात काय दिलं बघतो. आईला तर भाजी नका म्हणलं होतं मी, कारण भाजी रानात खायची लय पंचायत ती. चटणी असेल ना तर जमतं मग. लोणचं चपाती, हा बरं झालं भाजी नाही, आणि चटणी मस्तपैकी.
कारण भाजीची ना हे तर हात धुवायची लय पंचायत असते, म्हणजे शेतात लिमिटेड पाणी असतं. आता आपले मागं शेजाऱ्यांचं घर आहे, तिथून मी पाणी आणतो. पण होतं काय, शेतात पाण्याचं लय टंचाई असते प्यायच्या पाण्याची, मग त्याच्यामुळे मी भाजी नको म्हणत असतो आईला. परत खायची अडचण इकडं, आणि परत डब्बा येताना ना भाजी सांडून जाते बैलगाडीत. मी बैलांना पण थोडंसं खायला आणायला पाहिजे होतं. आता मी काय करतो, आता जेवण करायला बसलो ना, जेवण झालं ना, आपली ती ज्वारी ना समोर, तर ती ज्वारी थोडीशी उपटून आणतो आणि ती टाकतो बैलांना. मी जेवण केलं, मी त्यांना घरूनच काहीतरी आणायला पाहिजे होतं. आपला छोटा छोटा नेपियर किंवा मग कुट्टी. कुट्टी तर इकडं ना म्हणजे ते व्यवस्थित खात नाहीत नीट इकडं कुट्टी तर, पण त्यांना नेपियर आणायला पाहिजे होता विदाऊट कुट्टी, मग खाल्ला असता त्यांनी, कारण की काम बी केलं आहे ना. तर आता मी एक तर जेवण झालं चरायला जागा बघतो त्यांना विहिरीपाशी तिकडं कुठं, नाही तर मग ज्वारी टाकतो त्यांना, कारण की मी परत तिकडे गेलो ना ज्वारी आणायला त्यांना, तर मग तोपर्यंत पाणी मग कडीला जाईन, मग त्यापेक्षा आता जेवणच करून घेतो, मग थोड्या वेळाने त्यांना आणतो खायला. ते बी आता करतो चालू जेवायला. एकदा चटणी मिक्स करून घेतो. ठेसा असताना तरी मज्जा आली असते राव. चालेल. बगळे तिकडचे खालचे किडे संपले ना इकडे येतात, पण बगळे माणसांच्या लय जवळ येत नाहीत बरं का. जशी चिमणी जवळ राहते ना, तर तसे बगळे जवळ राहत नाहीत माणसाच्या लय. आणि हे लोणचं मी तोंडी लावतो. आता ते बगळे गेले नाहीत बरं का, रिटर्न येणार ते, आले रिटर्न. असं वाटतं की सगळेच निघून झाले, पण ते रिटर्न आले डबल. आता ते इथं होते ना बरेच लय मोठे, आता खालच्या कडीला गेलेत, सगळे रान ढोंढाळते ते.
पप्पा आता रोज इकडे जेवण घेऊन येतात बरं का. म्हणजे आधी पावसाळ्यात नव्हते आणत, आपले जुने जनावर होते ना, तर त्यावेळेस पप्पा मग सोबत जेवण नव्हते आणत. पण मग ज्यावेळेस हे नवीन जनावर आणले ना त्या काबरीन ते, तर त्यावेळेस मग पप्पांना आता समजलं, म्हणजे रोजच जायचं म्हणले ना, मग तेव्हापासून पप्पा मग जेवण न्यायला लागले आणि पाणी न्यायला लागले. पावसाळ्यात तर तहानच लागत नव्हती, पण डब्बा न्यायला लागले ना मग तेव्हापासून पाणी पण घेऊन जायचे पप्पा. मग तेव्हापासून आता मग रोज डब्बा नेतात पप्पा, डब्बा नेतात आणि इकडे जेवण करतात नदीवर. आणि मी लई दिवसातून डब्बा घेऊन आलोय, ते पण आज दारेत म्हणून. फक्त अवथाण्याचे असतं ना तर मग डब्बा आणला असता मी, अवथाणून झाला असता ना लगेच घरी गेलो असतो. पण इकडं दारे बी बघायचे ना, मग दारेमुळे मी डब्बा आणला. मग इकडं संध्याकाळपर्यंत थांबायचे त्याच्यामुळं. आता लाईट जाते बघा, 5-5:30ला लाईट जाते. म्हणजे फिक्स टाईम नाही, कधी 5:15ला जाते, कधी 5ला जाते, कधी 5:30ला लाईट जाते, असे लाईटीचं बी. आपल्या शेतात सध्याला 30-35 तरी बगळे आहेत. ते बघा तिकडे शेवटच्या कोपऱ्याला किती बगळे आहेत, तेवढेच बगळे आहेत आणि तेवढ्याच चिमणी टाईप पाखरे आहेत बरं का. तर कुठं हे बघा हे पाणी गेले नाही तर थोडं माझ्या बोटासमोर पिवळं दिसतंय ना थोडं, तर हे बघा ते तिथं उडत गेलं दोन. तर हे असे चिमणी टाईप पाखरं आहेत ना, असे 30-35 पाखरं आहेत. बगळे मी मोजले, पण इकडून तिकडं उडतायत ना, तर 32 बगळे भरले सगळे, पण इकडं तिकडं उडतायत त्याच्यामुळं काय हे पण झालं असेल मिस्टेक मोजण्यात. पण 32 बगळे आणि तेवढ्याच ह्या चिमण्यात बारकाल्या. लाईट गेली आज 4:45लाच लाईट गेली. एवढं पाटं काढून घेतो अवथाणल्याला रानाला, मग घरी जायला रिकामा.
तर चाललो रिटर्न घरी. मवाळ हे बरं का, नेहमी एक दोन माशा उठलेलेच असतात त्याच्या. बघा त्या बाबलीला आहे. आपले शेत आहे ना काटणातलं, तर इकडं पाणी सोडलंय पाटाला. तर आपल्या तळ्याला उगं छोटासा पाट आहे, थोडासा, तर एवढा पाट आहे. तर हे बाबळ आहे ना, तर तिथून खाली आपलं शेत आहे. तर ह्याचं पण पाणी आपल्याला उपयोगाला येतं भिजवायला. पण कसं ह्या पाटाचं पाणी घेतलेलं नाही ना आपण, आपल्याकडे मोटर आहे तळ्यातली, त्याच्यामुळे आपण पाटाचं पाणी घेतलं नाही. आज आपलं
इकडे चला आपला घास कापायचा. ही पहिलीच कापणी घासाची, म्हणजे जावळ कापायचं चालू आहे. तर मी बैलगाडी घेऊन आलो आहे घास न्यायला, म्हणजे बैलगाडी झुपलेलीच होती ना, मग आलो घेऊन. चला आता घास भरला बैलगाडीत, आता जातो घरी.
हरण्या आज घरीच होता बरं का, तर चाललाय पाण्यावर. तर बैलाला खाली टाकलाय घास, खाली टाकलाय कारण की घास आहे ना खुरपीलेला आहे, तर थोडं थोडं कांगराची माती आहे त्याच्यात. आणि जरशा गायांना थोडं वेळानं टाकायचं आहे, गायांना पाणी पाजल्यावर टाकायचं आहे, बैलांना पाणी पाजलं ना त्यामुळे टाकलाय. तर ह्याच्यातलाच थोडा तिकडं हरण्याला टाकतो वर. बरं लालेला त्यांना नंतर बैलगाडीत आणखीन घास आहे, बैलगाडीत घास आहे ना आणखीन, तर तो नंतर टाकायचा आहे लालीला, जरशा गायांना, आणि बैलाला नंतर पण टाकायचं आहे गायांसोबत. बैलगाडीला थोडं घास आहे ना, एवढाच बस झाला. एवढाच इकडं आपण पिलुडीला टाकू. ती खात नाही, तिला आवडीचं गवत सकाळीच टाकले, ती घास नाही खात. आता ती पाणी बी नाही पिणार, कारण काय होतं लहान आहे ना, तर त्याच्यामुळे ती फक्त दुपारीच पाणी पिते, सकाळी आणि दुपारी. इकडं भैयाचं चालू आहे फवारायचे बटाटे. आज तळ्याकडच्या दाऱ्यावर होता भैया. बटाटे हे मला तरी बरे वाटतात, म्हणजे चांगले आहेत, एवढं काही छोटाले बारीक नाहीत, म्हणजे बऱ्या कंडिशनमध्ये आहेत बटाटे. इकडं ही खिल्लरी, हिला आता पाण्यावर नेतो, हिला पाणी पाजायचं आहे. तर खिल्लरीला आणलंय पाण्यावर. चल बाई पटकन पी पाणी. खिल्लरी पिदी पाणी. हौद धुतलं ना डबल शेवळ झाले. धुणार आहे मी हौद एक 5-6 दिवसात हौद धुवून काढणार आहे. पलीकडं आपली उरलेली अद्रक आहे, त्या अद्रकीचा शेवट झाला. म्हणजे जी बायांकडून विसरून वेचायची राहिली ना शेतात, तर ती एकदा अवत आणल्यानंतर गोळा करायची. पण ही शेवटची लाईनीची जी राहिली होती ना थोडीफार, तर ती आहे ही. तर हे किती 6 कॅरेट आहेत. पप्पा उद्या सकाळी मार्केटला घेऊन जातील हे 6 कॅरेट.
खिल्लेरी चालू आहे पाणी प्यायचा. बस का, चल घरी. आता हिवाळा संपला बरं का, खिल्लेरीचा कलर आहे ना इथून पुढे पांढरा होणार. तर कुठं कुठं पांढरा होतोय तुम्हाला सांगतो. तेव्हा तिचं पाणी प्यायचं झालं सांगतो. हा, तर हे पोटाचा भाग आहे ना, तर हा पांढरा होतो. इथं मान आहे ना, मान मध्यभागी इथं पांढरी होती, तोंड काळच राहतं, मान पांढरी होती. खाली कांबळ आहे ना, ही पांढरी होते. परत हे पोट पांढरं होतं. पाय आहेत ना, तर इथं ह्या गुडघ्याच्या आणि ह्याच्यामध्ये ना इथं पूर्ण पांढरे होतात, इथं थोडेसे पांढरे होतात. हे पोट तर खालून सगळं पांढरं होतं. परत महाग पाय बी इथं आहेत ना माझ्या दोन्ही बोटाच्या मध्ये, तर इथं ह्या बाजू इथं पांढरे होतात पाय. परत इथं थोडेसे पांढरे होतात, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त पांढरे होतात. इथं बी पांढरे होते. आता बघा कशी जरा काळी वाटते ना, तर उन्हाळ्यात ह्याच्यापेक्षा जास्त पांढरी वाटते. जरा कलर बदलते, पांढरे केस येतात इथून पुढे तिला. इथून पुढे पांढरे केस यायला चालू होते तिला. तर मे मध्ये तर भरपूर पांढरी असते. चल खिलेरी पिल्लुडी. हा, आई आले उडी मारी ते. तर आपले जनावरांचा वेळ झालाय, तर मी तिथं जातो. गावरान जनावर येतीनच थोड्या वेळात. ते कॅरेट तर तशीच आहेत, बघू तो खाल्ले का त्यांनी. ह्याच्यात आहे राव, ह्याच्यात थोडं आहे, ह्याच्यात थोडं आहे, तिकडं कॅरेटमध्ये थोडं थोडं आहे. आले त्याच्यात आपले जनावर. ला ए वृंदा, चल इकडून ये बाई. वृंदा, ए वृंदा, वृंदा मधून ये ना इकडं, मी कॅरेट मध्ये ठेवणारच आहे. हट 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 तिकडं हट हाय. इकडं मध्ये राहते. हे जुने जनावर आहेत ना, त्यांच्या जागेवर जायला बघतात तिकडे गव्हाणी लादूगर. त्यात काय नाही रे. सीता चल, सीता हाय, चल बाई. गंगा ये. चल आई. जास्त हे चल. आता शेतातले सगळे काम झाले, जनावरांचं फक्त खिलेरीचंच दूध काढायचं राहिले. भैयाने जरशा गायांचं दूध काढलेलं आहे, जरशा गायचं आणि गंगीचं दूध भैयाने काढलेलं आहे. खिलेरीचं दूध मी काढतो.
खिल्लारीचं दूध काढलं ना, ह्याला हिथं बांधत असतो मी समोर खिल्लारीपाशी. मग 9 वाजता ह्याला मध्ये बांधायचं. म्हणजे आता ह्याला दूध पिल्यानंतर इथं बांधायचं चन्ना चन्ना झाडाला. परत मग भैया थोड्या वेळाने घास टाकेल बैलांना, गायांना घास टाकला. मग सगळी कामं झाले. मी 9 वाजता झोपायच्या टायमाला येतो. ह्या पिल्ल्याला इथलं झाडाचं सोडून त्याच्या जागेवर बांधतो. मग झाले सगळे कामं.